हे येणाऱ्या इलेक्शनमध्ये म्हणजे लोकसभेला फटका या सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांना, पक्षाला बसलाच आहे आणि ती भीती मनामध्ये ठेवून विधानसभेला आपल्याला कुठेतरी मदत या सर्व वारकरी संप्रदायाची व्हावी या भूमिकेतून हे वीस हजार रुपये दिले असतील. त्याचा अर्थ की वारकरी संप्रदायामध्ये असणाऱ्या लोकांना नाहीतर त्यांच्या भावनेबरोबर खेळण्याचा प्रयत्न सरकार करतंय, नाहीतर मतं विकत घेण्याचा प्रयत्न सरकार करतंय. ह्याच्यापेक्षा जिथं कुठं ही वारी जाणार आहे तिथं चांगली सुविधा, नियोजन, पावसापासून त्यांना कसं आपल्याला वाचवता येईल याचं नियोजन सरकारकडनं हे केलंच जातं. ते फक्त शहाण्यासारखं नीट करा, त्यात कुठलाही पैसा न खाता या सरकारने करावं एवढंच विनंती या ठिकाणी करतो. आणि पैसे देण्यापेक्षा सुविधा देणं हे जास्त महत्त्वाचं आहे आणि जी लोकं चालतात त्यांच्यासाठी काहीतरी योग्य असं धोरण ज्या ज्या विषयावर नाही तर ज्या व्यवसायावर ते अवलंबून आहे ते योग्य धोरण करणं सरकारकडनं जास्त अपेक्षित आहे.